दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकोणतीस जुलै रोजी मुंबईच्या राजभवनात आयोजित विशेष समारंभात राज्यपाल महामहिम विद्यासागर राधाकृष्ण यांच्या हस्ते नवी मुंबईचे असिस्टंट police कमिशनर शामराव शिंदे यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आलं. शिंदे हे केवळ police दलाचे अधिकारी नाही, तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जयंती समितीचे आधारस्तंभ देखील आहेत. समाजासाठी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आणि ऐतिहासिक स्मृती संवर्धनासाठी त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. या गौरव सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. समितीचे संस्थापक डीवायएसपी रमेश पवार, ठाणे गुन्हे शाखेचे ACP शेखर बागडे, माजी अध्यक्ष प्रशांत कापसे, समिती अध्यक्ष दीपक भाऊ बलकवडे, नियोजन समितीचे अध्यक्ष अनिल पवार, कार्याध्यक्ष वसंतदादा पाटील, अँटी करप्शन ब्युरोचे police निरीक्षक अमोल वालझाडे, दिंडोरेचे भूमी अभिलेख अधीक्षक किशोर गायकवाड, मंत्रालय अपर सचिव मंगेश बागडे, police निरीक्षक निलेश हेंबाडे, अपर सचिव गजानन कातकाडे, कळवणचे अधीक्षक प्रदीप देशमुख, माजी नगरसेवक चेतन बागडे, भाजपा अनुसूचित जाती मंडळ अध्यक्ष विशाल साळवे, भगूर अर्बन सोसायटी संचालक राजाभाऊ जाधव, भाजपा उद्योग आघाडी Nashik जिल्हाध्यक्ष पंकज शेलार आणि इतर अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थिती दर्शवून शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. याचबरोबर पत्रकार भास्कर साळवे, साहित्यिक अशोक मोजाड, रवींद्र मांजुलकर, श्याम भागवत आणि भगूर देवळाली कॅम्प पत्रकार संघ व ग्रामस्थांनी यशस्वी भगूर पुत्राचं जोरदार अभिनंदन केलं. दक्ष न्यूजच्या वतीने ACP शामराव शिंदे यांना मनपूर्वक शुभेच्छा. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.